Hello friends, BFC English GK and GS आपल्या युट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो. Welcome मित्रांनो. मित्रांनो, आपल्या आजच्या या व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून आपण छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित महत्त्वपूर्ण असणारे प्रश्न उत्तर अभ्यासणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आजचे सेशन शेवटपर्यंत नक्कीच अभ्यासायचं आहे. आजच्या सेशन मधून मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित IMP questions जे आहेत जे मित्रांनो आतापर्यंत वारंवार विचारण्यात आलेले आहेत विविध एक्झाम मध्ये, त्या संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासूया. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या या सेशनला. बघूया मित्रांनो आपला पहिला प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कधी झाला? मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्माशी संबंधित आपण सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. Welcome, नमस्कार, welcome. बघूया पहिला प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म मित्रांनो 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर मित्रांनो आपल्या समोर विविध पर्याय आहेत. आपण हे सेशन 10 ते 15 मिनिटात मित्रांनो आवरणार आहोत, त्यासाठी पटापट आन्सर करायचे आहेत. महत्वपूर्ण असे जे आपले प्रश्न आहेत ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. बघा, छत्रपती शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. शहाजीराजे मालोजीराजे भोसले हे छत्रपती शिवरायांचे कोण होते? तर बघा, छत्रपती शिवरायांचं आपल्याला पूर्ण नावही माहिती असेल, त्यानुसार आता आपल्याला हा प्रश्न, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतात, शहाजीराजे मालोजीराजे भोसले हे शिवरायांचे कोण होते? तर मित्रांनो शहाजीराजे भोसले हे कोण होते? शिवरायांचे वडील होते. शहाजीराजे मालोजीराजे भोसले यांचं मित्रांनो जे प्रॉपर कुटुंब होतं भोसले परिवार, हे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ या ठिकाणी असणारं मित्रांनो कुटुंब होतं. या ठिकाणी शहाजीराजांचं मित्रांनो एक स्मारकही बनवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईचे नाव काय होते? छत्रपती शिवरायांची मित्रांनो तलवार जी होती ती भवानी, तलवारीचं नाव मित्रांनो भवानी होतं. तर छत्रपती शिवरायांच्या आईचे नाव जिजाऊ साहेब मित्रांनो, जिजाऊ आई साहेब, जिजाबाई मित्रांनो शिवरायांच्या आईचे नाव होते. जिजाऊ साहेबांचे मित्रांनो जे माहेर आहे ते म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मित्रांनो देऊळगाव राजा.
तालुक्यामध्ये आहे. त्या संदर्भात आपल्याला प्रश्न बरेच वेळेस विविध एक्झामिनेशन मध्ये विचारले जातात. त्या प्रकारे मित्रांनो तयारी घ्यायची आहे. एकदा गणेश आवाज वगैरे क्लिअर आहे मित्रा, व्हिडिओ क्वालिटी क्लिअर आहे तर कमेंट्स करा. तोपर्यंत पुढचा प्रश्न आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांना एकूण किती पत्नी होत्या? छत्रपती शिवरायांना एकूण किती पत्नी होत्या हा मित्रांनो आपला प्रश्न आहे. तर छत्रपती शिवरायांना मित्रांनो एकूण 8 पत्नी होत्या. आन्सर या ठिकाणी असेल पर्याय क्रमांक ए 8. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. मराठा साम्राज्याची शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते? जे मित्रांनो मराठा साम्राज्य स्थापन करण्यात आलं तर ते मराठा साम्राज्य स्थापन केलं मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज यांनीच. तर त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे पहिले छत्रपती होते, हे लक्षात घ्या. दुसरे छत्रपती होते मित्रांनो छत्रपती संभाजीराजे, हे दुसरे छत्रपती होते. सातवा प्रश्न मित्रांनो बघूया, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होती? आता या प्रश्नामध्ये फक्त मित्रांनो मुलं आणि मुली या प्रकारे न विचारता लक्षात घ्या, आपल्याला मुलं आन्सर द्यायचा आहे. छत्रपती शिवरायांना असणारी मुले, पहिले तर मित्रांनो संभाजीराजे आणि दुसरं म्हणजे मित्रांनो राजाराम राजे. जे मित्रांनो छत्रपती शिवरायांना 2 मुले होती, हे लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? छत्रपती शिवरायांना एकूण 8 पत्नी मित्रांनो होत्या. यामध्ये पहिल्या पत्नीचं नाव आपल्याला विचारलेलं आहे. त्यानुसार बघा, छत्रपती शिवरायांच्या पहिल्या पत्नीचे नाव होते सईबाई आणि शिवरायांच्या आठव्या पत्नीचं नाव मित्रांनो होतं लक्ष्मीबाई. राजाराम महाराजांच्या आईचं नाव मित्रांनो सोयराबाई होतं. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न 9वा. छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा ही पदवी कोणी दिली होती? छत्रपती शिवाजी महाराज मित्रांनो बघा, आपण त्यांना जाणता राजाही म्हणतो. रयतेचे ते राजे होते, तर रयतेचे राजे ही पदवी त्यांना कोणी दिली? पर्यायानुसार लक्षात घ्या, आपला आन्सर या ठिकाणी असेल लोकांनी दिली.
लोकांनी मित्रांनो ही पदवी दिलेली आहे. ज्या प्रकारे महात्मा ज्योतिराव फुले यांना महात्मा ही पदवी लोकांनी मित्रांनो दिली, तर त्याच प्रकारे हे शिवाजी महाराज आपल्या भारतातील, महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील एक प्रमुख रयतेचे राजे म्हणून जनतेसाठी असणारे, जनतेचे असणारे हक्काचे राजे मित्रांनो आहेत. म्हणून जनतेनेच, लोकांनीच त्यांना जनता राजा मित्रांनो म्हटलं, रयतेचा राजा म्हटलं, ही गोष्ट लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित मित्रांनो आपण महत्वाचे प्रश्न आज अभ्यासत आहोत. आपल्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईकही करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर BFC English GK and GS या युट्यूब चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. बघूया पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक टिंबटिंब रोजी झाला. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक मित्रांनो, आता इथून आपले जे पुढचे प्रश्न आहेत आपण डायरेक्टली आन्सर बघूया आणि पटापट पुढे जाऊया. 6 जून 1674 रोजी मित्रांनो छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक हा झाला. आपल्याला मित्रांनो एकूण शिवरायांच्या इतिहासावर आधारित महत्वपूर्ण असे 100+ प्रश्न अभ्यासायचे आहेत. तर एक 2 ते 3 सेशन मध्ये आपण हे कंप्लीट करणार आहोत. बघूया पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक टिंबटिंब या किल्ल्यावर झाला. शिवरायांचा राज्याभिषेक मित्रांनो जो 6 जून 1674 रोजी झाला तो रायगड या किल्ल्यावर झाला. पुढचा प्रश्न बघा. राज्याभिषेक प्रयोग हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाशी संबंधित मित्रांनो हा प्रश्न आहे. तर छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला असणारे गागाभट यांनी राज्याभिषेक प्रयोग हा ग्रंथ लिहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला टिंबटिंब हा इंग्रज वकील हजर होता. राज्याभिषेक सोहळा हा मित्रांनो मध्ययुगातील आणि आपल्या भारतीय इतिहासातील एक अद्भुत असा सोहळा मित्रांनो छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाचा हा रायगडावर पार पडलेला होता. तर या रायगडावर पार पडलेल्या सोहळ्याला इंग्रज वकीलही हजर होता आणि या संबंधित हा प्रश्न आपल्याला विविध परीक्षांमध्ये हा बऱ्याच वेळेस मित्रांनो विचारला जाणारा प्रश्न आहे. तर यासाठी उपस्थित असणारा जो वकील होता इंग्रजांचा तो म्हणजे हेनरी ऑक्सिडन हा मित्रांनो रायगडावर त्या दिवशी उपस्थित होता. त्याने आपल्या डायरीमध्ये मित्रांनो रायगडाच्या त्या राज्याभिषेकचा सोहळा हा त्याने नमूद केलेला आहे, त्याचं वर्णन त्याने मित्रांनो त्या ठिकाणी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन किती वजनाचे होते? जे छत्रपती शिवरायांचं सिंहासन होतं त्या सिंहासनाचं वजन मित्रांनो आपल्याला विचारलेलं आहे. तर सिंहासन हे मित्रांनो 32 मनाचं होतं. 32 मन, एक मन म्हणजे मित्रांनो 40 किलो, या प्रकारे 32 मन म्हणजे किती असेल याचा तुम्ही कमेंट्स करा. तोपर्यंत आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानिमित्त टिंबटिंब नाणे पाडले. महाराजांनी मित्रांनो ज्या दिवशी राज्याभिषेक झाला त्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने नवीन नाणेही मित्रांनो पाडलं. तर ते नाणं शिवराई त्याला होनही म्हटलं जातं, पण ते शिवाजी महाराजांच्या नावाने मित्रांनो प्रसिद्ध आहे शिवराई. 32 मन सोन्याचं ते सिंहासन मित्रांनो छत्रपती शिवरायांचं बनवण्यात आलेलं होतं. एक मन म्हणजे 40 किलो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. शिवकालीन शिवराई नाणे टिंबटिंब धातूचे होते. राज्याभिषेकाच्या निमित्ताने ते नाणं मित्रांनो शिवरायांनी जे पाडलं ते नाणं कोणत्या धातूचे होते? तर ते नाणं होतं मित्रांनो तांबे या धातूचं बनलेलं. शिवराई हे नाणं तांबे धातूपासून बनलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे पुरोहित टिंबटिंब होते. छत्रपती शिवरायांचा जो राज्याभिषेक झाला तर त्या राज्याभिषेकाचे पुरोहित आपल्याला मित्रांनो आन्सर करायचा आहे. आपण डायरेक्टली आन्सर बघत आहोत मित्रांनो, त्यामुळे थोडा लवकर आपल्या सेशन होणार आहे. थोडं म्हणजे 15 मिनिटांच्या आत मित्रांनो आपलं सेशन असेल. बघा, गागाभट हे पुरोहित काशीवरून मित्रांनो राज्याभिषेकासाठी उपलब्ध झालेले होते, आलेले होते शिवरायांच्या. जिजाबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मार्गदर्शक व संरक्षक देवता होय, असे टिंबटिंब यांनी म्हटले आहे. मित्रांनो शिवरायांच्या इतिहासामध्ये, शिवरायांच्या कर्तृत्वामध्ये, जडणघडणीमध्ये आईसाहेब जिजाऊ यांचं मित्रांनो खूप महत्वपूर्ण असं योगदान आहे. त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं संरक्षण हे त्यांना मिळालेलं होतं. तर ते एक मार्गदर्शक व संरक्षक देवता होत्या. या प्रकारचे उद्गार मित्रांनो महत्वपूर्ण अशा व्यक्तींचे आहेत. त्यांचं नाव आहे बघा न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचं मित्रांनो हे वाक्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या भोरप्या डोंगरावर टिंबटिंब हा बुलंद किल्ला बांधला. जावळीमध्ये मित्रांनो असणारा भोरप्या डोंगर, त्या ठिकाणी असणारा बुलंद किल्ला म्हणजे मित्रांनो आपला प्रतापगड. प्रतापगड या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. बघूया पुढचा प्रश्न. चित्रगुप्ताच्या बखरीनुसार शिवाजी महाराजांच्या जहाजांची संख्या होय टिंबटिंब होय. तर बघा चित्रगुप्ताची एक बखर आहे, त्या बखरीनुसार लक्षात घ्या आपल्याला जहाजांची संख्या लक्षात येते. आपल्या भारतातील पहिला आरमार मित्रांनो आपण म्हणता येईल, जे आता आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी ते स्थापन केलेलं होतं. तर त्यानुसार त्यांच्या जहाजांची संख्या आपल्याला सांगायची आहे. तर ती बघा होती 640 जहाज ही छत्रपती शिवरायांच्या आरमारामध्ये मित्रांनो त्यावेळेस होती.
चित्रगुप्ताच्या बखरीनुसार, त्यांची मित्रांनो बखर आहे पुढची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची संख्या टिंबटिंब होती. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांची संख्या 361 होती. पुढचा प्रश्न बघूया. युरोपियनांनी टिंबटिंब किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे संबोधले. पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणून संबोधला गेलेला आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांचा किल्ला म्हणजे मित्रांनो स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला. शिव कालगणनेची सुरुवात टिंबटिंब रोजी झाली. छत्रपती शिवरायांनी मित्रांनो नवीन कालगणनेला सुरुवात केली, तर ती कालगणना हो 361 किल्ले हे छत्रपती शिवरायांचे होते, अगदी बरोबर. शिवकालगणनेची सुरुवात ही मित्रांनो झाली छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकापासून, म्हणजे 6 जून 1674 पासून मित्रांनो शिवकालगणनेला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक कोणी संबोधले? भारतीय आरमाराचे जनक या प्रकारे शिवाजी महाराजांचे संबोधन कोणी केलेलं आहे? तर ते आहेत डॉक्टर बाळकृष्ण. डॉक्टर बाळकृष्ण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक असे संबोधले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला म्हणजे मित्रांनो तोरणा किल्ला. तोरणा किल्ल्याचं नाव होतं मित्रांनो प्रचंडगड, आणि या किल्ल्यापासून छत्रपती शिवरायांनी मित्रांनो स्वराज्याचं हे तोरण उभारलं. पुढचा प्रश्न बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन टिंबटिंब मध्ये सुरतेवर स्वारी केली. सामाजिक मित्रांनो याबद्दल बरीच चर्चा मीडियामध्ये आपण बघितली. छत्रपती शिवरायांनी मित्रांनो सुरतेवर स्वाऱ्या केल्या, दोन केल्या आणि सुरत हे लुटलेलं आहे. तर सुरतेवर स्वारी कधी केली छत्रपती शिवरायांनी? 1664 साली, इसवी सन 1664 साली सुरतेवर मित्रांनो छत्रपती शिवरायांनी स्वारी केलेली आहे. टिंबटिंब रोजी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटले. आग्र्याहून सुटका हा मित्रांनो एक महत्वाचा प्रसंग छत्रपती शिवरायांच्या जीवनातील आहे. तर आग्र्याहून छत्रपती शिवराय कधी निसटले या संदर्भात लक्षात घ्या. 17 ऑगस्ट 1666 रोजी छत्रपती शिवराय आग्र्यावरून मित्रांनो निसटले.
पुढचा प्रश्न बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन टिंबटिंब मध्ये दाभोळ बंदरावर ताबा मिळवला. दाभोळ हे कोकणातील मित्रांनो महत्वपूर्ण असणार बंदर शिवरायांनी मिळवलं, ते म्हणजे 1669 या वर्षी. मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. आपल्या या ऑल PDF मित्रांनो तुम्हाला उपलब्ध होतील BFC English academy नावाच्या आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये, त्या ठिकाणी जॉईन व्हा. बघूया पुढचा प्रश्न. शाहिस्ते खानावर छत्रपती शिवाजी महाराजांनी टिंबटिंब रोजी हल्ला केला. छत्रपती शिवरायांनी मित्रांनो शाहिस्ते खानाची बोटे छाटली. तर हा हल्ला छत्रपती शिवरायांनी कोणत्या रोजी केला, कोणत्या दिवशी केला? तर ती तारीख आहे मित्रांनो 5 एप्रिल 1663 रोजी शिवरायांनी शाहिस्ते खानावर हल्ला केला आणि त्याचे बोटे छाटली. ती म्हणजे मित्रांनो पुण्यातील लाल महालामध्ये हे घडलेलं आहे. प्रश्न 30, छत्रपती शिवाजी महाराजांनी श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे कृष्णा नदीवर टिंबटिंब घाट बांधला. श्रीशैल्य मल्लिकार्जुन या ठिकाणी कृष्णा नदीवर छत्रपती शिवरायांनी मित्रांनो श्री गणेश नावाने घाट बांधलेला आहे. या प्रकारे आपला हा प्रश्न आहे. आजच्या सेशनमध्ये मित्रांनो आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आज आपण छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित, इतिहासावर आधारित महत्वपूर्ण असे 30 प्रश्न मित्रांनो अभ्यासलेले आहेत. अशाच प्रकारचे आता आपले पुढचे सेशन मित्रांनो आपण घेणार आहोत. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न आपले कसे कव्हर होतील त्यानुसार मित्रांनो आपल्याला सेशन घ्यायची आहेत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला लाईक करत चला आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करत चला. ओके फ्रेंड्स, तर आजच्या सेशनमध्ये या ठिकाणी थांबूया. Thanks for watching this video friends. All the best. Bye.